भरपूर कलेक्शन आहे.
खूप सारे कलेक्शन आपण इकडे बघतोय पैठणीमध्ये.
ही सुद्धा प्युअर हँडलूममध्ये कांजीवरम पैठणी आहे.
ओके, अरे वा मस्त. ओके, ही
ही हँडलूम पैठणी प्युअर सिल्क आणि पूर्णपणे ऑल ओव्हर पैठणी येते.
ओके,
हिला तयार व्हायला कमीत कमी 5 ते 6 महिने लागतात.
5 ते 6 महिने.
हो, 5.
हां,
याला ना कॉन्ट्रास्ट मध्ये असणार नाही तर रनिंग मध्ये असणार. ही साडी पूर्ण ऑल ओव्हर.
रनिंगमध्ये
त्याच्यामध्ये हे बघा, ब्लाऊज पीस तुम्हाला बघा, हे बघा ब्रॉकेट मध्ये ब्लाऊज
ब्रॉकेटमध्ये आहे. ओके, ते बगीचा पॅटर्न हा एक सुंदर असा आहे. ओके, सुंदर अशी आपण डिझाईन बघतो याच्यावरती. सुरेख बगीचा पॅटर्न म्हणून तुम्ही याच्यावर बघू शकतात. हरण वगैरे आहेत.
पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन मध्ये आणि.
वर्षाचा आपण इकडे बघतोय 650 रुपये आहे. खूप सुंदर असं.
2 वर्षाचे 1050.
हे कोणतं आहे?
हा.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलेलो आहे डोबिंवली ईस्टला ब्राह्मसभा हॉल इथे. मित्रांनो, शिवशाही पैठणी प्रदर्शन सुरू आहे. 2 दिवसाचं हे प्रदर्शन आहे, 1 आणि 2 फेब्रुवारी. टायमिंग आहे सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत. ॲड्रेस वगैरे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे आणि तुम्हाला पैठणी वगैरे खरेदी करायची असेल तर नक्कीच तुम्ही या प्रदर्शनाला भेट दिली पाहिजे. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, हा तुम्हाला लोकमान्य टिळक पथ दिसेल, तुम्ही इकडे बघू शकता. समोरून तुम्ही स्टेशनवरनंही येऊ शकतात आणि इकडे तुम्हाला ब्राह्मसभा हॉलमध्ये शिवशाही पैठणी प्रदर्शन व विक्री 1 फेब्रुवारी आणि 2 फेब्रुवारी असा काही तुम्हाला इथे गेट बघायला मिळेल. इथून आपल्याला आत जायचं आहे आणि खाली ग्राउंडलाच त्यांचा शिवशाही पैठणी महोत्सव सुरू आहे. तर चला आतमध्ये जाऊया आणि बघूया आपल्याला कोणत्या कोणत्या प्रकारच्या पैठणी बघायला मिळतात. तर चला मित्रांनो, आता आपण आलेलो आहे ब्राह्मसभा हॉलला आणि इकडे ना पैठणी महोत्सव सुरू आहे. तर इथे आपण बघू शकतो खूप सुंदर अशा आपल्याला शिवशाही पैठणी बघायला मिळतील. खूप सुंदर अशा पैठणी आहेत आपल्या या.
आपल्या पैठण्या गडवालमध्ये पण आहे, सॉफ्ट सिल्कमध्ये पण आहे, आपल्याकडे चंदेरी सिल्क पण आहे, महेश्वरी सिल्क पण आहे, चंद्रकोरमध्ये पण आहे.
ओके, ओके, चंद्रकोरमध्ये पण आहे.
तुम्ही बघू शकता चंद्रकोर पैठणी.
ओके
अजून आपल्या कलंजली सेमी पैठणीमध्ये पण आहे.
ओके, तर मला 1-2 पैठण्या दाखव ना. पैठणी मित्रा.
ही आपली ताना सिल्कमध्ये सेमी पैठणी आहे.
ओके
तर हिला आपला जो ट्रेडिशनल पल्लू असतो, डबल पल्लू जो आपल्या पैठणीला असतो, हँडलूम पैठणीला, हो, तर तो पल्लू याला दिलेला आहे.
ओके, हँडलूम पैठणीला बरोबर. ओके
व कलंजली बुट्टी, कलंजली बुट्टी म्हणजे पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी असते नेसते भागापर्यंत.
ओके, आणि
व आपली चटाई बॉर्डरमध्ये ही ताना सिल्कमध्ये सेमी पैठणी बनवलेली.
सेम. ओके, आणि याला ब्लाऊज पीस आहे ना?
हो, ब्लाऊज पीस विथ ॲडेड. एकही साडी अशी नाही की तिला विदाऊट ब्लाऊज पीस येते, पूर्ण साडींना ब्लाऊज पीस असतो.
ओके ओके, काय प्राईस आहे याची?
याची आहे 5500.
5500.
हो,
ओके, आणि ह्याच्यामध्ये स्टार्टिंग किती रुपयापासून आहे आपल्याकडे?
स्टार्टिंग आपल्या सर्व पैठणीमध्ये 1000पासून पुढे स्टार्टिंग आहे.
ओके,
तर तुम्हाला 22,500पर्यंत इथे तुम्हाला बघायला मिळेल.
मिळेल,
जर तुम्ही शॉपला व्हिजिट केलं तर तुम्ही 2 लाखापर्यंत पण जाऊ शकता.
घेऊ शकतो. ओके, आणि आपलं कुठे शॉप आहे?
आपल्याकडे आपल्या महाराष्ट्रामध्ये एकूण 12 ते 14 ब्रांचेस आहेत.
ओके,
तर येवल्यामध्ये आपली मेन शाखा आहे.
हो,
तर आपल्या महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये ठाण्याला आहे, कल्याणला आहे, वाशीला आहे, अजून दादरला आहे.
दादरला आहे, बरं.
दादरला आपला पानेरी समोर आहेच.
पानेरी, हां हां.
आणि पुण्यामध्ये लक्ष्मी रोडला, अजून संगमनेरला आहे, कराडला आहे, कोल्हापूरला आत्ताच नवीन ओपन झालेली आहे.
ओके ओके, तर खूप साऱ्या, ओके, तर आपल्याला खूप सारे कलर ऑप्शन्स इथे बघायला मिळतील.
अजून इकडे जळगावला. हो, सर्व कलर्स ऑप्शन आहेत.
ओके, ही एक सुंदर अशी आहे, तुम्ही इकडे बघू शकता, पिस्ता कलरमध्ये आहे शिवशाही पैठणी, खूप सुंदर असं आहे. तर चला आता आपण पुढे जाऊया. मित्रा, इकडे कोणत्या पैठणी आहेत?
Soft silk.
Soft सिल्कमध्ये. ओके, हे सगळे वेगवेगळे आहेत का?
सगळे अलग अलग आहे सर, वेगवेगळे. हे बनारसीमध्ये, त्याच्यानंतर सॉफ्ट सिल्कमध्ये, कांजीवरममध्ये, जशी व्हरायटी बघणार तशी तुमच्या रेंजमध्ये.
ओके, वेगवेगळी व्हरायटी आहे.
हो, येस.
ओके, आणि हे विथ ब्लाऊज आहेत का?
ब्लाऊज पीस नाही सर, याला ना कॉन्ट्रास्ट मध्ये असणार, नाही तर रनिंग मध्ये असणार.
हां,
ही साडी पूर्ण ऑल ओव्हर.
रनिंगमध्ये,
त्याच्यामध्ये हे बघा ब्लाऊज पीस तुम्हाला बघा, हे बघा ब्रॉकेट मध्ये ब्लाऊज.
ब्रॉकेटमध्ये आहे. ओके, सुंदर अशी साडी आहे ही.
हिची प्राइस असणार आहे फक्त 3000 रुपये.
3000.
3000 रुपये.
Yes, 3000.
okay,
आणि काहीतरी युनिक पॅटर्न काढलेलं आहे. हे बघा मोर, त्याच्यानंतर नाचरा मोर असं म्हणतो ना आपण, तसा हे नाचराला मोर काढलेला आहे लाइनिंग मध्ये.
नाचणारा मोर, हा. ओके, खूप सुंदर असं आहे. आणि लाइनिंगमध्ये, आणि याच्यात कलर ऑप्शन्स आहेत ना?
आणि कपडा
हो, आहे ना.
हो.
एकदम सॉफ्ट आहे बघा. तुम्हाला याच्यामध्ये व्हरायटी लागत असेल तुम्हाला व्हरायटी बी भेटणार आहे.
ओके, व्हरायटी पण आहे.
येस, ट्रिपल मुनियामध्ये, सिंगल मुनियामध्ये.
ओके, आज
हे बघा, ते आता बघू राहिले ते मोर पोपटमध्ये.
ओके, ही ना. ओके, खूप सुंदर अशी पैठणी आपण इकडे बघतोय. आणि ती बघाल तर तुम्हाला खूप सुंदर असे कलर ऑप्शन बघायला मिळतील.
ते बगीचा पॅटर्न मध्ये दाखव ना, बगीचा हा ऑल ओव्हर,
पुढचं बघतोय बगीचा पॅटर्न, हा एक सुंदर असा आहे.
हा ऑल ओव्हर
ओके, सुंदर अशी आपण डिझाईन बघतोय याच्यावरती, सुरेख बगीचा पॅटर्न म्हणून तुम्ही याच्यावर बघू शकतात. हरण वगैरे आहेत.
पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन मध्ये. आणि याच्यामध्ये तुम्हाला सगळे दिसणार, हारीन तेन मोर तेन. हे बघा सुंदर अशी व्हरायटी मध्ये आहे.
ओके, तेच हरिण वगैरे दिसतात आहे, खूप सुंदर अशी, आणि शाईन होते.
आणि त्याला बॉर्डर सुद्धा मुनियाशी काढलेली आहे.
ओके,
आपण ती पोपटची चोच म्हणतो ना, तशी चोच काढलेली आहे मुनिया, त्याला मुनिया म्हणतात.
चोचा, हा. ओके, आणि ह्याची काय प्राइस आहे?
याला पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन मध्ये म्हणतात. हे फ्लावर तीन सगळे मिक्स काढलेले.
ओके, ह्याची काय प्राइस आहे?
हिची प्राइस असणार 3700 रुपये मॅम.
3700.
येस.
ओके, 3700 रुपये आहे. आणि खूप सुंदर असं आपल्याला हे कलर कॉम्बिनेशन बघायला मिळतं आहे.
ओ सॉरी सॉरी, 4600 रुपये.
ओके, 4600.
हो, 4600.
ओके, 4600 आहे. आणि खूप सुंदर अशी एक साडी आपण इकडे बघितली.
त्या रेंजमध्ये प्युअरची आहे आमच्याकडे 15,500 पासून स्टार्ट आहे.
ओके
तर तुम्हाला जशी लागणार जशी व्हरायटीमध्ये बसणार, 2-3 लाखपर्यंत भेटणार.
ओके ओके ओके. आणि सेमी पैठणी आहे.
सेमीमध्ये हे सेमी स्टार्ट होते 1000 पासून, 1000 पासून तर 5, 10, 15, 20 पर्यंत भेटते.
ओके, त्याच्यामध्ये.
त्याच्यानंतर हँडलूम घ्यायला गेले तर मग घेऊ शकता. तुम्हाला जेवढ्या रेंजचे हवे तेवढे.
ओके ओके. तर खूप सुंदर अशा आपल्याला इकडे साडी बघायला मिळाला आणि तुम्ही इकडे खूप सुंदर असा स्टॉक बघतात आहे. तसंच आपण इकडे बघितलं ना तर डोंबिवलीकरांचा खूप उत्तम असा प्रतिसाद आपल्या शिवशाही पैठणी महोत्सवाला आपल्याला बघायला मिळतोय. तर चला आता आपण इथे पुढे जाऊया.
तुम्हाला जशी व्हरायटी लागणार तशी.
इथे तुम्ही बघाल ना तर इकडे छोटे आपल्याला असे फ्रॉक्स बघायला मिळतात आहे. काय प्राईस आहे याची?
हा, किती वर्षाचा आहे?
वर्षाचा आपण इकडे बघतोय 650 रुपये आहे. खूप सुंदर असं.
2 वर्षाचे 1050.
हे कोणतं आहे?
हा, हे
त्याच्यासाठी आपण इकडे बघतोय 1050.
1050.
ओके. ही एक सुंदर अशी टोपी बघतोय.
350.
ओके, 350 रुपये. ओके, 350 रुपयाला आहे. तसंच इकडे पण आपण खूप सुंदर असे साईज बघतोय, छोटी मोठ्या खूप सुंदर अशा आपल्याला पैठणीमध्ये असे फ्रॉक बघायला मिळतात आहेत. आणि किती वर्षापर्यंत आहे?
हा, ते 5 वर्षापर्यंत.
5 वर्षापर्यंत आहे. ओके. आणि पाठीमागे ते पॅन्टमध्ये लावलेलं आहे ते कसं आहे पिवळ्या कलरमध्ये?
हे तो पूर्ण वन पीस आहे, म्हणजे थ्री पीस आहे.
ओके, कसं आहे तो?
तो त्याची प्राइस
तसे 50 रुपये किंमत आहे त्याची, जो पिवळ्यामध्ये आपल्याला दिसतो आहे. तशी रेडीमेड साडी आहे. कशी आहे रेडीमेड साडी?
ती नऊवारी ती 1500.
नऊवारी 1500 ना? ओके. आणि पुढे आपण बघितलं तर आपल्याला इकडे बटवा किंवा हे पर्सेस कसे आहेत?
पर्सेस
हे पूर्ण ऑल ओव्हरचे पर्सेस आहेत. जसं प्युअरचे पैठणी असतं तसं प्युअरचे पर्सेस सुद्धा आहे. ते 2500चे पर्सेस आहे. जर तुम्हाला व्हरायटी वगैरे मिळून जाईल.
ओके, 2500 आहे का?
आपण हो, प्युअरच्या पैठणी असतात त्याचपासून बनवलेले आहेत प्युअरचे पर्सेस.
ओके ओके. आणि याच्यामध्ये कलर ऑप्शन्स मिळतील ना?
हो, कलर ऑप्शन्स मिळतील आणि पॅटर्न पण वेगवेगळे आहेत.
ओके
आता हा थोडासा गोलमध्ये येतो आणि हा
ओके. राऊंडमध्ये आणि एक असा आयत आकारमध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. खूप सुंदर असं आहे, कलर्स बघायला मिळते.
आणि कलर्स पाहिजे तसे हँडलूम तुम्ही साडीवर कसं पण कॅरी करू शकता.
ओके. आणि याची प्राईस सेम आहे का?
हो, 2500.
ओके. आणि तो पाठी बटवा आहे तो कसा आहे?
600 रुपये.
600 रुपयाला. ओके, 600 रुपयाला आपल्याला इथे पैठणीमध्ये हा असा सुंदर असा बटवा बघायला मिळतो आहे. 600 रुपये किंमत आहे त्याची.
9 महिने.
तेही बघू शकतात, खूप सुंदर असा बटवा आहे हा. आणि तसंच आपण पुढे बघितलात तर कुर्ती कशी आहे ती? टॉप.
ती 1500 रुपयाची.
ओके, 1500ला आहे ना? ओके, फुलमध्ये आहे. फुलमध्ये कुर्ती बघायला मिळते आपल्याला. तुम्ही इकडे डिझाईन बघू शकता.
सेमी पैठणीमध्ये त्याच्यात
ओके, सेमी पैठणीमध्ये तुम्हाला इकडे कुर्ती बघायला मिळेल, खूप सुंदर अशी. आणि याची किंमत आहे कितीला ही अशी? आणि याच्यामध्ये साईज आहेत.
हो, M A L A S A.
okay, M L XL. Okay, सगळ्या साईज अवेलेबल आहे आणि खूप सुंदर असे तुम्हाला इथे कलर ऑप्शन्स पण बघायला मिळतील. तसंच इथे आपण पुढे बघितलं, हे काय आहे?
लेहंगा आहे.
हा लेहंगा आहे ना?
लेहंगामध्ये पाहिजे तशी व्हरायटी अजून बघायला भेटेल.
ओके, लेहंगामध्ये. आणि काय प्राईस आहे त्याची?
हे 3600चा आहे हा.
हां, तीन
पण जसं जसं व्हरायटी चेंज होईल तसं तसं प्राइजेस चेंज होतील.
प्रायजेस चेंज होतील. ओके, व्हरायटी चेंज होणार तसे प्रायजेस चेंज होतील. 3600 रुपयाची किंमत आहे, तुम्ही बघू शकतात. खूप सुंदर असा कलर आपल्याला लेहंग्यामध्ये बघायला मिळतो आहे. पण आहे ना पुढच्या कोणते?
म्हणजे लेडीजचे आपला हे असतं ना कानातले, ते सगळे लेडीजचे.
ओके, लेडीजचे आहेत ना. ओके, पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इकडे आपल्याला शिवशाही दागिना बघायला मिळतो आहे.
हो, येस. दागिना
हे कसे आहेत प्राईस यांचे?
सगळे अलग अलग आहे. 700, 150, 200 पासून स्टार्ट आहे सर.
ओके, 150 रुपयापासून सुरुवात आहे.
हो, येस. जशी क्वालिटी घेणार तशी अलग अलग आहे.
ओके, जसे कॉल तसे आपण इकडे बांगड्या बघतोय खूप सुंदर अशा तुम्हाला वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये. तसंच इकडे कानातले आपण इथे बघतोय. तसं इथे पुढे आलात गळ्यातले आहे, नेकलेसचा सेट आहे खूप सुंदर असा बघता लेहंग्यावरचा आणि कलर पण तुम्ही बघू शकता.
त्याच्यानंतर हे बघा, गळ्यातलं आहे. त्याच्यानंतर हे, हो, येस.
त्याला अटॅचड ब्लाऊज सुद्धा आहे.
ओके, याला अटॅचमध्ये ब्लाऊज पण आहे.
हा ब्लाऊज ब्लाऊज आहे.
इथे ब्लाऊज बघू शकतात.
हे फ्रंट लुक आहे.
हा ओके,
म्हणजे हा बघायला गेला ना तर हा फ्रंट लुक आहे,
फ्रंट लुक आहे. ओके,
साईड आहे. आणि हा तिचा दुपट्टा आहे.
हा बॅक आहे.
If you look, this is a dupatta.
okay, हा दुपट्टा आहे ना. अरे वा, सुंदर. ओके, आणि हा लेहंगा आहे.
आणि आपण लेहंग्याचा लुक बघूया.
ओके, हा लेहंगा बघूया आपण. अरे वा, सुंदर सुंदर असा तुम्ही इथे लेहंगा बघू शकतात. सुरेख आहे. ओके, हा घेर मोठा असतो ना फ्री साईजमध्ये?
हा, म्हणजे घेर मोठा आहे. जर means depend upon the size तुम्ही.
okay, आपण आहे ना पुढे आलेलो आहे आणि इथे आपल्याला खूप सुंदर अशा साड्या बघायला मिळतात आहे. ही कोणती आहे दादा?
हे ऑर्गन्झा सिल्क आहे, 2600 रुपये.
ऑर्गेन्झा सिल्क ना, 2600 रुपये. ही विथ ब्लाऊज येते का?
विथ ब्लाऊज पीस आहे आणि ऑल ओव्हर वर्क येणार.
ओके, ऑल ओव्हर वर्क आहे ना. ओके, खूप सुंदर अशी आपण बघतोय साडी. आणि ही कोणती आहे?
ही पण ऑर्गन्झामध्ये पूर्ण लेटेस्ट डिझाईन आहे.
ऑर्गेन्झामध्येच आहे ना. ओके, लेटेस्ट डिझाईन्स आपण बघतो आहे.
हा, ही पण ऑर्गन्झा आहे आणि ती पण ऑर्गन्झा आहे, पण हे कपडा सॉफ्ट येणार.
पाठीमागे खूप बघू शकता, खूप सुंदर असा डिस्प्ले लावलेला आहे त्यांनी.
ऑर्गन्झा असला तरी कडक नाही, सॉफ्ट कपडा आहे. हे पूर्ण थ्रेड वर्कमध्ये बनवलेलं आहे आणि हा आपण वर्क केलेला आहे.
ओके, आणि ऑर्गॅनिझाची काय प्राईस आहे?
ऑर्गन्झामध्ये ही 5100 पर्यंत.
5100. ओके
ह्याच्यात तुम्हाला प्रत्येक पीस वेगळा येणार, डिझायनर पीस असतो हा.
ओके, चला आता आपण आहे ना पुढे आलेलो आहे. कोणती आहे दादा ही साडी? ही कांजीवरम आहे ना. ओके, याची काय प्राईस आहे?
याची प्राईस 5700.
5700 रुपये. कांजीवरममध्ये आपल्याला कलर ऑप्शन्स आहेत ना यात?
हा दोन.
ओके, इथे आपण कलर ऑप्शन्स बघू शकतो कांजीवरममध्ये, खूप सुंदर असे आणि खूप सुंदर असा इकडे स्टॉक आहे शिवशाही पैठणीचा. इकडे सॉफ्ट सिल्कमध्ये कलर ऑप्शन्स बघतोय, खूप सुंदर असे आपल्याला इथे कलर ऑप्शन्स बघायला मिळतील. ह्याची काय प्राईस आहे सॉफ्ट सिल्कची?
हे ताना सिल्कमध्ये.
1550.
ओके, 1550 रुपये सॉफ्ट सिल्कची प्राईज आहे.
कसं पाहिजे
खूप सुंदर अशा आपण इकडे साड्या बघितल्या. तर तसंच आता आपण पुढे जाऊया. पुढे आलेलो आहे. कोणते मित्र आहे?
ही प्युअर सिल्क रेशम, म्हणजे प्युअर सिल्क रेशमने विणलेली हँडलूम पैठणी.
ओके,
यामध्ये तुम्हाला वेगवेगळे डिझाईन येते. याची स्टार्टिंग आहे 10,000पासून पुढे. हो, मग तुम्ही 1.5 लाखापर्यंत आहे, जसं तुम्ही घेणार तसं.
10,000पासून पुढे. ओके, 1.5. ओके,
तर मी तुम्हाला काय दाखवतो साडी. ही मुनियामध्ये पैठणी,
हां,
पूर्णपणे हँडलूम आहे.
हँडलूम आहे.
हो, हँडलूम पैठणी,
ओके, हा पदर आहे ना?
पूर्णपणे हँडलूम वर्क आहे. हो, हा पदर येईल तो सुंदर असा ब्लाऊज पीस कॉन्ट्रास्टमध्ये.
ओके ओके, ब्लाऊज पीस आहे.
हो, आणि मुनिया पैठणी, ट्रिपल मुनिया पैठणी म्हणतो आम्ही याला.
ओके,
हो, ही एक येते, त्याचमध्ये येते थोडीशी कमी रेंजमध्ये येते.
ही कोणती आहे? कमी रेंजमध्ये.
हो, थोडीशी थोडी कमी म्हणजे जास्त नाही.
ओके
जी म्हणतो.
ओके, ट्रेडिशनल ना, येवला पैठणी.
हो, येवला पैठणी.
ओके, काय प्राईज आहे याची?
याची प्राइस आहे 15,500.
15,500.
आणि एक आहे 1.5 लाखाची पैठणी.
ओके, ही
ती बघू ना वरची.
ही हँडलूम पैठणी, प्युअर सिल्क आणि पूर्णपणे ऑल ओव्हर पैठणी येते.
ओके,
हिला तयार व्हायला कमीत कमी 5 ते 6 महिने लागतात.
5 ते 6 महिने.
हो, 5 ते 6 महिने लागतात. आणि हिची प्राईज आहे 1,40,000 रुपये. 40,000, 40,000 रुपये पैठणी.
1,40,000, 1,40,000 रुपयाची पैठणी आपण बघतोय मित्रांनो. आणि ह्याच्यामध्ये काय एवढं विशेष आहे?
ही साडी पूर्णपणे हँडलूम आहे, हाताने विणलेली.
ओके
ही तुम्हाला कमीत कमी म्हणजे समजा तर 5 ते 6 महिने लागतात तयार करायला.
ओके, 5 ते 6 महिने.
5 ते 6 महिने. पूर्णपणे हँडलूम पैठणी आहे.
ओके, अरे वा, सुंदर. हा पदर आहे ना?
हो, दिवसभर बसून तुम्हाला फक्त 5 ते 6 इंच काम होईल.
ओके, 1 लाखाची पैठणी आपण बघतोय.
हो, 1 लाखाची, 1.5 लाखाची पैठणी. जसं याच्यात तुम्हाला काम करते वाढणार तेवढे त्याची रेंज पण वाढणार.
1.5 लाखाची आहे ना? ओके,
हो, हे पूर्णपणे हँडलूम ओरिजिनल जरीची आहे.
रेंज वाढणार. ओके, जरीची आहे. ओके, ओरिजिनल जरीची आपण इकडे पैठणी बघतो आहे आणि 1.5 लाख रुपये याची किंमत आहे.
ओरिजिनल जरीची पैठणी आहे. आणि ओरिजिनल पैठणी ओळखायची कशी, तर ती दोन्ही बाजूने सेम दिसते.
ओके ओके, दोन्ही बाजूने सेम दिसते.
हो,
ओके, ओरिजिनल पैठणीची ही विशेषता आहे.
हां, विशेषतः ती असते. आणि म्हणजे दुसरं सेमीमध्ये काही शालूमध्ये पॅटर्न आहे.
ओके, शालूमध्ये.
शालूमध्ये येते.
ओके, ही काय कसं आहे हा शालू?
शालूची प्राईस शालू पण बघा कसं वाटतं मला नक्की सांगा. आणि
ओके, खूप सुंदर असं शालू आहे. काय प्राईज आहे याची?
प्राईस येणार 700.
1700 रुपयाला आपल्याला हा शालू बघायला मिळतोय. खूप सुंदर असा कलर ऑप्शन्स खूप आहे, तुम्ही ते बघू शकता.
एकदम सुंदर. यामध्ये कलर्स पण भरपूर आहेत तुम्हाला, भरपूर कलर्स ऑप्शन आहे.
खूप सुंदर असे कलर ऑप्शन्स आहेत.
ही 15,000 कलर्स.
ओके, 50 ते 100 कलर आहेत ना?
हो, हे सर्व तेच आहेत.
ही कोणती बोललास?
ही ट्रेडिशनल जी पहिल्यापासून चालत आलेली शिवशाही म्हणजे येवला पैठणी जी म्हणतो आपण, जी चटई बॉर्डर येवल्याची, हां, ती जी सर्वांना हवी हवीशी असणारी ती पैठणी.
हां हां, चटाई बॉर्डर वगैरे. ओके, बरोबर. ती तर इथे पुढे आपण बघितली. ही कोणती बोललास तू?
ही महाराणी पैठणी.
महाराणी.
महाराणी पैठणी ही ऑल ओव्हर बुट्टी येते. आणि प्लस आता जे फॅशन आलेली नवीन चंद्रकोर, ती चंद्रकोर बुट्टी आहे.
ओके, चंद्रकोरची. ओके, तर नवीन आपण ट्रेंडिंगमध्ये असलेल्या साड्याही तुम्हाला इथे बघायला मिळतील, खूप सुंदर अशा तुम्ही इकडे बघतोय.
महाराणी पैठणी चंद्रकोर बुट्टीमध्ये.
ओके, महाराणी चंद्रकर बुट्टी ना?
हो, प्युअर सिल्क हँडलूम पैठणी ही सुद्धा.
ओके, प्युअर हँडलूम पैठणी. इकडे खूप सुंदर अशी डिझाईन आणि मोराच्या डिझाईन्स बघायला मिळतील.
प्राईस असणार 25,500.
25,500. ओके, आणि याच्यामध्ये तुम्हाला खूप सारे असे कलर ऑप्शन्स बघायला मिळतील. ही विथ ब्लाऊज येते का?
भरपूर कलर्स आहेत. हा, विथ Blouse, with blouse.
विथ ब्लाऊज येते. Okay, विथ ब्लाऊज येणार.
यामध्ये सर्व साड्या विथ ब्लाऊज येणार.
ओके
यामध्ये तुम्हाला कलर कॉम्बिनेशन भरपूर आहे.
ओके, इथे कलर ऑप्शन्स आपण बघतोय, खूप सुंदर असे कलर ऑप्शन्स आहेत इकडे.
प्युअर
ही कोणती आहे?
कांजीवरम पैठणी.
कांजीवरम. ओके,
इकडे भरपूर कलेक्शन आहे.
खूप सारे कलेक्शन आपण इकडे बघतोय पैठणीमध्ये.
ही सुद्धा प्युअर हँडलूममध्ये कांजीवरम पैठणी आहे.
ओके, अरे वा मस्त. काय प्राइस आहे याची?
ही प्राईस असणार आहे प्रत्येकाची त्याची range wise, design wise price पण वाढणार.
19,500. Okay
म्हणजे प्राईस जशी
ओके, रेंज प्राइस जशी चेंज होते तसं
जशी डिझाईन त्याची वाढणार तशी त्याची रेंज वाढणार.
ओके, तर खूप सुंदर अशा आपण इकडे साड्या बघितल्या, तुम्ही इकडे बघू शकतात.
चॉईस पण भरपूर.
खूप सारे आपल्याला कलेक्शन इकडे बघायला मिळालं. तर तुम्ही इकडे बघू शकता ब्राह्मसभा हॉलमध्ये खूप सारी अशी गर्दी आहे. तर प्रत्येक वेगवेगळं सेक्शन आहे, तर नक्कीच प्रत्येक वेगवेगळ्या सेक्शनला इकडे येऊन तुम्ही व्हिजिट करू शकतात. आणि हा शिवशाही पैठणी 2 दिवसाचा आहे, तर नक्कीच इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. 1 आणि 2 फेब्रुवारी सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत तुम्हाला इकडे आपल्या ब्राह्मसभा हॉलला बघायला मिळणार आहे. चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.